ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्री अरविंदांच्या एका म्हणूया की खूप इंटरेस्टिंग विचारावर बोलणार आहोत. आपलं मन ते शरीरापासून स्वतंत्र होऊ शकतं का आणि कसं? आपल्याकडे त्यांचं मन आणि शरीर, साधनांचे रहस्य यातून काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर उद्देश हा आहे की शरीराला एक साधन म्हणून कसं पाहायचं आणि मनाची खरी ऊर्जा कुठून येते हे जरा समजून घेऊया.
श्रीअरविंद म्हणतात की मनाने केवळ कल्पनेतच नाही, तर प्रत्यक्ष कृतीतही शरीरापासून वेगळं होण्याची शक्ती आहे. म्हणजे असं की मन भौतिक आणि प्राणिकदृष्ट्याही शरीरापासून अलिप्त होऊ शकतं. हे जरा सविस्तर सांगाल का?
म्हणजे ही फक्त विचारांची गोष्ट नाहीये, प्रत्यक्ष अनुभवता येणारी गोष्ट आहे. आणि हे अलिप्तपण साधण्यासाठी किंवा ते वाढवण्यासाठी शरीराच्या ज्या स्वाभाविक अवस्था आहेत ना, म्हणजे झोपणं, जागणं, सुख-दुःख, आरोग्य किंवा अनारोग्य, खाणं-पिणं, या सगळ्याबद्दल एक प्रकारची तटस्थता बाळगायला हवी.
तटस्थता. त्यात पूर्णपणे गुंतून जायचं नाही.
पण ही तटस्थता म्हणजे नेमकं काय करायचं? आणि तुम्ही म्हणालात प्राणिक दृष्ट्या अलिप्त होणं, म्हणजे आपल्या जीवन ऊर्जेच्या पातळीवर म्हणायचंय का?
अगदी बरोबर. प्राणिक म्हणजे आपल्या व्हायटल एनर्जीच्या, जीवन ऊर्जेच्या स्तरावर. म्हणजे कसं की शरीराला ज्या संवेदना होतात, भूक लागणं, तहान लागणं, काहीतरी अस्वस्थ वाटणं, वेदना होणं, या सगळ्यांकडे ना साक्षी भावाने बघायचं. त्यांच्यामुळे मनाला लगेच विचलित होऊ द्यायचं नाही. हीच ती तटस्थता.
म्हणजे असं नाही की वेदना जाणवणारच नाही.
नाही नाही, वेदना जाणवेल की, पण त्या वेदनेने आपलं मन पूर्णपणे ग्रासलं जाणार नाही. आपण तिच्यापासून थोडे अलिप्त राहू शकतो.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे जर मन इतकं स्वतंत्र राहू शकतं, तर मग शरीराच्या गरजांकडे कसं पाहायचं? म्हणजे खाणं-पिणं वगैरे त्यांना दुर्लक्षित करायचं का?
नाही, दुर्लक्ष नाही, अजिबात नाही. इथेच श्रीअरविंद शरीराला एक साधन म्हणतात, एक इन्स्ट्रुमेंट. जसं आपण आपल्या एखाद्या महत्वाच्या उपकरणाची नीट काळजी घेतो ना, तशी शरीराची घ्यायची. पण त्याला गरजेपेक्षा जास्त महत्त्व द्यायचं नाही.
उदाहरणार्थ ते म्हणतात की अन्नपाण्यावरच आपल्या मनाची शुद्धता किंवा आपलं अस्तित्व अवलंबून आहे, हा विचार पूर्णपणे चुकीचा आहे.
काय सांगताय?
त्यांच्या मते खाणंपिणं ही निसर्गाने आपल्याला लावलेली एक सवय किंवा एक व्यवस्था आहे, शरीरासाठी आवश्यक आहे, पण त्याला अंतिम सत्य मानण्याची काही गरज नाही.
बापरे, हा मुद्दा तर खूपच म्हणजे खूपच वेगळा आहे. म्हणजे नेहमीच्या गरजेपेक्षा कमी अन्न घेतलं तरीही मानसिक आणि प्राणिक ऊर्जा टिकवता येते असं म्हणायचंय का तुम्हाला? हे तर आपल्या रोजच्या अनुभवाच्या अगदी उलट वाटते.
आणि श्रीअरविंद याहूनही पाऊल पुढे जातात. ते म्हणतात की मन आणि प्राण यांना जर योग्य प्रशिक्षण दिलं तर ते शारीरिक पोषणावरचं अवलंबित्व कमी करू शकतात आणि त्यांच्या खऱ्या अधिक सूक्ष्म अशा आतल्या ऊर्जा स्रोतांवर अवलंबून राहायला शिकू शकतात.
आतले ऊर्जा स्रोत म्हणजे शारीरिक अन्नाशिवाय थेट मानसिक किंवा प्राणिक पातळीवरून ऊर्जा मिळवणं शक्य आहे, हे खरंच खूपच क्रांतिकारी वाटते.
हो, अगदी. हेच तर यातलं महत्वाचं सूत्र आहे असं मला वाटतं. श्रीअरविंद आपल्याला एक संपूर्णपणे वेगळी शक्यता दाखवतात की शारीरिक ऊर्जेच्या पलीकडे जाऊन आपलं मन थेट प्राणशक्तीच्या म्हणजे व्हायटल एनर्जीच्या गुप्त स्रोतांशी जोडलं जाऊ शकतं. हा आपल्या नेहमीच्या विचारांमध्ये खूप मोठा बदल आहे, नाही का?
हो, नक्कीच.
ऊर्जेसाठी आपण नेहमी बाहेरच्या साधनांवर अवलंबून असतो, अन्न, पाणी, आराम. पण इथे आतल्या स्रोतांकडे वळण्याची कल्पना आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर शरीराला एक उपयुक्त साधन म्हणून सांभाळायचं, त्याची काळजी घ्यायची, पण त्याचवेळी मनाच्या स्वतंत्र शक्तीची आणि ऊर्जेच्या आंतरिक स्रोतांची जाणीव विकसित करणं हे श्रीअरविंदांच्या दर्शनाचे एक महत्वाचं अंग आहे. म्हणजे शारीरिक गरजांना योग्य महत्त्व द्यायचं, पण त्यांना जीवनाचा केंद्रबिंदू नाही बनवायचं, आणि मग मानसिक आणि प्राणिक विकासावर लक्ष केंद्रित करणं शक्य होतं.
हे सगळं ऐकून खरंच खूप विचार करायला लावणारे मुद्दे आहेत. आणि जाता जाता एक प्रश्न मनात येतोच की जर मन खरोखरच शरीराच्या मर्यादांच्या पलीकडे जाऊन ऊर्जा मिळवू शकतं, तर आपल्या रोजच्या जीवनात, आपल्या सवयींमध्ये या जाणीवेचा उपयोग कसा करता येईल बरं? याचा आपल्या हेल्थवर, आपल्या एकूण जगण्यावर काय परिणाम होऊ शकेल? विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.